नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर माझी आता गावी जायची तयारी चालू आहे. आम्हाला गावी जायचं आहे उद्या, पण आजच मी बॅग पॅक करून घेते. असं काही जास्त पॅकिंग नाही आहे, थोडीच आहे. फक्त तन्वीचे जास्त कपडे घ्यायला लागतील. तर आता पॅकिंग चालू आहे बघा. पॅकिंग झाली की मला जेवण पण बनवायचं. आता जेवण वगैरे रेडी करून जाईन मी आता कामाला. तन्वीला काय आज घेऊन जायचं नाही आहे ट्युशनला, कारण तन्वीला आज सुट्टी दिली टीचरनी, सुट्टी आहे. तर ती घरीच मग खुशच, कारण तिला ट्युशनला जाता रोज रडायला येतं, तरी पण जावंच लागतं. तर आता मी हे सगळं आवरून आता मी जाणार आहे कामाला. तर मी प्रवासात जाताना घेऊन जाण्यासाठी मी थोडीशी चकली बनवली होती, कारण मुलं सोबत असल्यावर असं काही घ्यावंच लागतं. तर मी आता सगळं आवरून आता चालली आहे कामाला. तर इथे बघा, छोटे गणपतीचं विसर्जन झालं, तर इथे आता लाल मैदानाच्या इथे नवरात्रीचं डेकोरेशन पण चालू झालं आहे. तर मी तुम्हाला सांगेन की नेक्स्ट ब्लॉगमध्ये की मी कशासाठी गावी चालले आणि का चालले आहे ते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.